Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण कोबीची साधी सोपी अशी सुकी भाजी करण्याची पद्धत पाहणार आहोत. पद्धत जरी साधी सोपी असली तरी कोबीची भाजी ही टेस्टी होणार आहे. खूप साऱ्या लोकांना कोबी आवडत नाही, पण ह्या पद्धतीने केला तर सगळ्यांनाच आवडीने खावासा वाटेल अशी ही रेसिपी. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. या इथे मी एक मध्यम आकाराचा कोबी बारीक चिरून घेतलेला आहे, पाहू शकता एकदम पातळ, आणि तो दोन ते तीन पाण्यांनी स्वच्छ धुवायचा आहे आणि थोडा मिठाच्या पाण्यात घालून ठेवायचा आहे. कोबी के कापल्या कापल्या लगेच धुवून घालायचं नाहीये, कारण कोबीचा असा उग्रट वास येत असतो, त्यामुळे मिठाच्या पाण्यात एक दोन तास तरी भिजू द्यायचा आहे, जेणेकरून त्याचा जो वास आहे तो निघून जाईल. त्यानंतर ना एक कढई तापायला ठेवायची आणि कढईत दोन ते तीन चमचे तेल घालून घ्यायचे. तेल तापल्यावरती एक छोटा चमचा भरून मोहरी घालून घ्यायची आणि मोहरी तडतडल्यानंतर ना त्याच्यामध्ये जिरं घालायचे. जिरं आणि मोहरी दोन्ही फुललं की त्याच्यामध्ये एक छोटा चमचा भरून हिरवी मिरचीची पेस्ट घालून घ्यायची. आणि हे चांगलं परतून घ्यायचंय. मिरचीचा जो कच्चटपणा आहे तो निघाला पाहिजे इथपर्यंत परतवायचे. पाहू शकता आपल्या मिरचीचा जो हिरवा कलर होता तो आता चेंज झालेला आहे, म्हणजे मिरची आपली चांगली परतली गेली आहे. ह्या स्टेजला आता थोडीशी कढीपत्ता आणि कोथिंबीर घालून घ्यायची आणि पुन्हा एकदा परतून द्यायचे आणि त्यानंतर ना हळद घालायची आहे. लगेच हळद घातली असती तर आपली हळद ती जळून गेली असती, म्हणून कढीपत्ता कोथिंबीर घालून थोडंसं टेम्परेचर कमी करून घ्यायचे फोडणीचं. या स्टेजला अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आणि एक चमचा भरून मीठ घालून घ्यायचे. मी इथे खडे मीठ वापरते, तुम्हाला हवं असेल तर बारीक मीठ घालायचं, पण थोडंसं कमी घालायचं बारीक मीठ.
अशा पद्धतीने आपली कोबीला जी फोडणी देतो ती तयार झाली आहे. आता या फोडणीमध्ये एक चार ते पाच तास भिजवलेली मुगाची डाळ आहे. डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर ना भिजायला घालायची आणि अशी उपसून टाकायची. मुगाच्या डाळीऐवजी तुम्ही चण्याची डाळ वापरली तरी चालेल, ती पण टेस्टला चांगली लागते. जी तुम्हाला तुमच्याकडे अवेलेबल असेल ती डाळ फक्त भिजत घालायची आणि मग या फोडणीमध्ये परतून घ्यायची. आपल्या फोडणीसोबत डाळ एकजीव झाली की मग नंतर आपण याच्यामध्ये जो कोबी धुवून घेतलाय तो घालून घेणार आहोत. कोबी आपण पाण्यात भिजत ठेवला होता, त्यामुळे एकदम निथळून घ्यायचं आहे, पाणी येऊ द्यायचं नाही, नाही तर आपली भाजी ती पानचट होऊन जाईल. आणि पूर्ण हलवून द्यायचं. पूर्ण भाजी हलवून द्यायची आहे, जेणेकरून आपली जी फोडणी आहे ती डाळ आणि कोबी आहे ती एकत्र चांगली मिक्स होईल. आणि आता शिजण्यासाठी एक पाच ते दहा मिनिटं वेळ द्यायचा आहे. याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि शिजून द्यायचे. तुम्ही पाहू शकता कोबीला अंगचं पाणी सुटतंय, त्यामुळे या एवढ्या पाण्यातच आपला कोबी शिजला जाणार आहे. त्यामुळे शिजण्यासाठी वरून पाणी घालण्याची आवश्यकता नाहीये. फक्त आता झाकण ठेवायचं आणि वाफ काढून घ्यायची आणि त्या वाफेतच शिजू द्यायचं आहे कोबी. एक पाच ते सात मिनिटांनी चेक करायचं आहे. आपला कोबी आहे मग अशी ज्यावेळेस आपण टाकला होता त्यावेळेस त्याचं जे आकार होता तो जास्त होता, म्हणजे व्हॉल्यूम आता शिजल्यामुळे ते कमी झालेलं आहे. पण अजूनही पाणी शिल्लक आहे. जोपर्यंत पाणी आटत नाही तोपर्यंत कोबी शिजू द्यायचा आहे. याने आपला कोबी हा पूर्ण शिजला जाईल. पुन्हा एक पाच ते दहा मिनिटं शिजू द्यायचे. पुन्हा एक पाच ते सात मिनिटांनी चेक करूया.
पाहू शकता आपलं पाणी आहे कोबीचं ते पूर्ण आटलंय आणि कोबी पण शिजलाय, म्हणजे आपली कोबीची भाजी तयार झाली आहे. तयार आहे अशा साध्या सोप्या पद्धतीने कोबीची टेस्टी अशी भाजी. चला तर मग आता लगेच सर्व करायला घेऊया. आमचा आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.